वा वा वा. झी मराठीचं आपलं हे कुटुंब आणि या कुटुंबामध्ये वा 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 वा. धन्यवाद. जरा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आज आपले लाडके कलाकार इकडे आलेले आहेत या केळवणामध्ये सहभागी होण्यासाठी. आणि आता काय करायचं, आपल्याला यांच्यावर खूप छान गप्पा मारायच्या, बरोबर आहे? पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे असं आहे की यांचं ना कलर कॉम्बिनेशन काहीतरी मला असं काहीतरी ठरवून केल्यासारखं वाटतंय, है ना?
सिमिलर सिमिलर. हां हां हां.
आणि संपूर्ण एकंदरीत थीम पाहिली तर मला असं वाटतं चाफ्याच्या रंगाची ही थीम आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना चाफे मिळालेत का? कोणा कोणाला चाफे मिळाले जरा हात वरती करा बरं. वा वा वा. चाफा कोणा कोणाला आवडतो? सगळ्यांना आवडतो ना, बरोबर आहे की नाही? सगळ्यात महत्वाचं काय असतं, चाफ्याचा सुगंध, बरोबर आहे की नाही? हाच सुगंध आपल्या आयुष्यात सुद्धा यावा याकरताच झी मराठीनं खास आज ही चाफ्याची थीम इथं ठेवलेली आहे. आणि म्हणूनच झी मराठीचं ब्रीदवाक्य सुद्धा तेच आहे, सुगंध प्रेमाचा बहरणाऱ्या नात्यांचा. तुम्हाला शिवा ही मालिका किती आवडते हे कळण्यासाठी जर एकदा जोरदार टाळ्या जर आम्हाला मिळाल्या तर आम्हाला कळेल की तुम्हाला ही मालिका किती आवडते. वा, चला तर मग आता आपण गप्पांना सुरुवात करूया. पण त्याच्या आधी आपण ना एक स्पेशल प्रोमो आहे खास तुमच्यासाठी.
अ, तिला हे सगळं दिसतं की अ, तिची बहीण आणि जो छकुला आहे तिचा, त्यांचं लग्न होणार आहे.
वा,
त्यामुळे सध्या तिचा प्रेमभंग झाला एवढं तर खरं.
बर.
पण अ, त्या ती प्रेमभंगाला कसं अ, पुढे जाऊन काय काय करेल किंवा किती शांत राहील किंवा किती त्याच्याशी मैत्री ठेवेल किंवा नाही ठेवणार किंवा काय कसं होईल ते अ, पुढे बघत राहिलं पाहिजे किंवा शिवा म्हणून मी काय करीन ते ऑफकोर्स सिरियलमधनं बघून कळेल तुम्हाला. त्यामुळे
आता येत्या सत्तावीस तारखेपासून लग्न सप्ताह होणार आहे, बरोबर आहे की नाही?
येस येस.
या तीनही मालिकांमध्ये आपल्याला लग्नाचे काही वेगळे वेगळे क्षण आपल्याला अनुभवायला मिळणार आहेत. लग्न होणार आहे, नाही होणार आहे, हे सगळं हेच सांगतील बरं का. आम्ही काही त्याच्यामध्ये पडणार नाही आहोत,
खरं तर अ, आम
कारण यांनाच ते उत्तम पद्धतीनं माहिती आहे हे खरंच करणार आहेत की नाही, बरोबर आहे की नाही?
कारण की हो, आमचं लग्न होणार आहे की नाही हाच मुद्दा आहे. पण मी इतक्या गोड पद्धतीने केळवण करताय म्हणून शिवा तिचं मनातल्या मनात केळवण तर करते एवढं तर खरं आहे.
हा हा. <laughs>
पण आमचं लग्न होणार आहे की नाही हे बाबा माहित नाही मला, कारण की अरे
बरं, किती जणांना वाटतंय यांचं लग्न व्हायला पाहिजे? सगळ्यांना वाटतंय? आणि जर यांचं लग्न झालं तर आहेर घेऊन किती जण जाणार आहेत? अच्छा, हा मग ठीक आहे, चालेल. तिथे काही लोकांनी हात नाही वरती केला.
बोलवलं नाही तरी जाऊ.
अरे वा.
हे करेक्ट आहे, बोलवायला कशाला हवं.
पण शिवाला शिवा तुम्हाला बोलवायची गरज नाही, तुम्ही सगळे येऊच शकता लग्नाला.
ही इकडची गँग आहे ना, ही खूप हुशार आहे. यांचं म्हणणं काय, लग्नाला जाऊ तर हळदीला बोलवा.
तिखट जेवण, तिखट जेवण.
अरे तुमच्यासारखी माणसं जर हळदीला आली त्याच्यानंतर ती समोरची पार्टी घाबरलीच पाहिजे. वा वा वा. बरं, पण तुम्ही कोणाच्या बाजूने आहेत? शिवाच्या बाजूने आहात की छकुल्याच्या बाजूने?
ती आजी आशूच्या बाजूनी होती.
दोघांच्याही बाजूने. कोण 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 आशूच्या बाजूने आहेत?
ती आजी, ती ती मुलाकडची आहे.
कोण हो आशूच्या बाजूने आहेत? तुम्ही आशूच्या बाजूने?
बघा, येस येस.
आशू आवडतो तुम्हाला खूप? बरं ठीक आहे, हरकत नाही. बरं, आता या दोघांचं लग्नही होणार आहे. तुम्हाला कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही विचारू शकता बिनधास्त, काही प्रॉब्लेम नाही. हळदीला बोलवणार का, हळदीला काय मेन्यू असणार, काही विचारू शकता तुम्ही, असं काय नाही. आज आपल्या तावडीत सापडले ते, टेन्शन नाही घ्यायचं काहीच.
वरात पण काढा, नाचायला बोलवा, हळदीला बोलवा, नाचायला बोलवा, वरात काढा.
नाचायला एक एक पेपर आणि पेन द्या त्यांना, ते मेन्यू मेन्यू पण सांगतील थोड्या वेळाने.
लिस्ट लिस्टच द्या तुम्ही. हा,
ते गुलाबजाम नको हा, आमरस खाऊन कंटाळा आलाय वगैरे असं हळूहळू ते सुरुवात करू.
नाही, रसगुल्ला ठेवूया काय.
वा वा, पण छान आहे, छान आहे. पण वरात करायला हवी आणि तुम्हा सगळ्यांना बोलवायला हवं, हे महत्वाचं आहे, बरोबर ना? आणि लग्न व्हायलाच हवं. पण हे आशूला कसं काय कळणार पण की हिची बहीण आहे आणि हिच्याच बहिणीबरोबर तुझं लग्न आहे आणि तिची बहीण योग्य आहे का शिवा योग्य आहे, कसं कळणार? तुम्हाला काय वाटतं, कसं सांगायला पाहिजे? नाही ना, पण हिने सांगायला कसं पाहिजे किंवा कसं कळलं पाहिजे?
प्रेम व्यक्त कसं करायला पाहिजे ना?
Direct propose. तुमचं लव्ह मॅरेज आहे का हो?
मग जरा दाखवेल कसं प्रपोज करतात.
बरं या जरा आम्हाला सांगा बरं कसं प्रपोज करतात ते.
हा प्लीज.
या या या, त्या धावल्याच. हे बाळा बाजूला हो, तू तू एलईडी जवळ सापडशील आम्हाला.
काकी फुल रेडी.
या. हा,
नाही, तुम्ही शिवाला शिकवणार ना?
यांचं बरं आहे आपलं, कोणी आपण
काका बघत आहात का?
बरं तुम्हाला आवडेल त्याला करा.
नाही, मी आशूला
आ, वा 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 वा.
ओके, डन.
बरं कसं करायचं जरा दाखवा बरं.
आशू, खरंच तू मला खूप आवडतोस.
हा, रडू नका, रडू नका.
Please, I love you.
आ, वा.
शिवा, आता शिवाने करायला पाहिजे ना हे.
आता I think शिवाला पण.
शिवाने करायला पाहिजे ना.
अच्छा, तू शिवाला करतोय प्रपोज? असंच करायला हवं ना? किंवा शिवा आहे ना, शिवा शिवा कसं प्रपोज करेल, बरोबर की नाही?
हा,
म्हणजे जसं
Shiva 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 Shiva.
Dashing dashing Shiva, dashing Shiva करेल डॅशिंग प्रपोज.
dashing propose करेल ना, म्हणजे जंगलात गाडी घेऊन जाईल आणि तिथे थांबवेल. आता हो बोल, नाही तर इथेच सोडून जाते तुला. कसं करेल शिवा प्रपोज, आपण जरा बघूया सगळ्यांच्या खास.
Come on Shiva.
शिटी मारून
शिवाला अजून ते उमगलंच नाही कसं बोलावं त्याच्याशी, पण आज तुम्ही सगळे एवढे माझ्या सपोर्टला आहात तर मी काहीतरी तर करते.
हा हा प्रयत्न कर, कर काहीतरी प्रयत्न कर. फक्त आला आणि जेवून गेलं असं कसं वाटतं ते?
तर भाई चकुल्या,
हा चल. हा
भाई बोलली.
मी एवढं सांगते.
भाई छकुला भाई.
ह्याच्या ह्याचं ह्याचं एक्सप्लेनेशन आहे.
हा
आपण बऱ्याच गोष्टी करतो पण भाई हे माझं पेटंट आहे, त्याच्यामुळे भाई चकुल्या.
हा
म्हणूनच शिवा सिंगल आहे अजूनही.
मग काय भाई कसं बोलली तू?
अरे भाई
हा
अरे ठीक आहे भाई, ठीक आहे भाई.
असं बोलता, अरे भाई असं नाही नाही कळणार,
हा बर कंटिन्यू.
पण पुढे जे बोलीन ते कदाचित कळेल ना.
हा
तर भाई चकुल्या, मला तू खूप आवडतो,
वा वा वा.
मनापासून आवडतो.
तू आपल्या गाडीत बस, आपण लॉंग ड्राईव्हला जाऊ.
भाई तू माझ्या आर एक्स हंड्रेड वर बस, मी घेऊन जाईन तुला.
वा, मग आता छकुल्याचं उत्तर काय ते तर त्यांनी दिलंच नाही.
काय सांगतेस काय?
एवढं सरप्राईज,
एवढं हे खूप मोठं सरप्राईज आहे.
मग याचं उत्तर
मला वाटलं होतं आपल्यात मैत्री आहे,
उत्तर मागणंच येत आहे. हा बर, मग काय उत्तर फायनली?
नाही खरं आहे, बरोबर.
ओके,
पण खरं तर गंमत
ओके नाही.
त्याचं
काय, छकुल्याचं उत्तर नक्की काय आहे हे आपल्याला लवकरच कळणार आहे.
हे आपल्याला आ
सत्तावीस तारखेपासून पुढे झी मराठीवर धूम धडाका होणार आहे.
वा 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 वा
त्याच्यामुळे तुम्हाला बघायला गंमत तर येणार आहे.
आ
छुपा रुस्तम आहे म्हणे.
मला खरं तर गंमत आहे, माझं माझं आणि दिव्याचं लग्न ठरलंय,
अरे नको बोलू रे तू हे, तू
ते नको म्हणताय
पुढे काय होणार आहे?
नको बोलू हे.
ते त्या आणि असं म्हणाल्या त्या, हे नको.
पण अहो इथे दिव्याच्या ऐवजी शिवा चालली आहे माझ्याबरोबर. आता आता इथल्या इथे प्रपोज करून टाकतो काय?
बर हा जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. चला हा,
बापरे.
काय काय लोकांना तर आपले दिवसच आठवतोय असंच वाटतंय मला. चला
अच्छा करायचं?
हे चल
म्हणजे
येस.
नाही, त्याला हे बघा, त्याला इच्छा नाही आहे तर आपण असं जबरदस्ती नाही करू शकत ना.
नाही नाही त्याला इच्छा आहे, त्याला इच्छा आहे, त्याला इच्छा आहे.
नाही नाही नाही, इच्छा आहे, इच्छा आहे, इच्छा आहे.
येस येस इच्छा आहे.
बाय चकुल्यालाच इच्छा नसेल तर
अरे इथे नवऱ्यापेक्षा वरातीच जोरात आहे, त्याला इच्छा आहे, त्याला इच्छा आहे.
मला असं होतंय दिव्याने हे बघितलं तर तिला काय वाटेल?
चला हा,
घाबरला वाटतंय.
नाही हो, नाही घाबरलो, थांबा.
तो नाही घाबरत.
किंवा तुला येता येता कोणी वेगळं आवडले का, तर तसंही सांग आम्हाला.
नाही, आपली आपली शिवाच आवडली.
हा
तर शिवा, मला असं वाटत होतं की आपल्यात फक्त मैत्री आहे, पण ह्या मैत्रीचं रूपांतर आता I think प्रेमात होत आहे. मला तू खूप खूप आवडतेस.
बापरे.
हे कसं जमणार आहे?
वा
तुझी डॅशिंगगिरी, तुझी दादागिरी, तुझी भाईगिरी, तुझा मनमोकळेपणा, तुझं वागणं बोलणं हे जगावेगळं आहे आणि ते जगावेगळं वागणं बोलणं मला खूप आवडतं.
वा
शिवा, मी तुझ्यावर प्रेम करतो.
वा वा.
बापरे,
हा, अरे
वा वा वा, छकुला मोठा झाला.
छकुल्याने तयारी बघितली का केवढी केली आहे ती?
तू मला तयारी झाली आहे, बोल्यावर चढलाय हा मुलगा.
नाही हो, मला माहिती आहे.
बर, काय कोण कोण घेते पहिला उखाणा?
मी तर घेतला ना.
हाच हाच घेणार, हा घे,
नाही नाही, अरे व्यवस्थित घे की.
आणि सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, सोन्याच्या ताटात चांदीची वाटी,
व्यवस्थित घे.
हम्म.
नाव घेतो आपल्या डॅशिंग शिवासाठी.
वा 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 वा, छान.
मला पण सांग आता,
भाजीच भाजी.
मला पण सांग,
मला नाही येत उखाणे.
तू वाट्या बदल ना,
नाही, मेथीची भाजी नको आता.
मेथीची भाजी नको शिवाय.
मेथी भाजीत भाजी मेथीची.
नको ना, कशाला?
अरे पण हे मी कसं खाऊ?
वाट्या बदल तू.
मुलगा दिवाय.
काय नाव घेते छकुल, उफ, नाव घेते छकुल्याचं, केळवण होणार प्रेमाचं.
हा, उफ, वा वा वा, काय तुझा उत्साह आहे नाव घेण्यामध्ये, अतिशय.
दडपण झालंय.
<laughs>